जय श्रीराम, जय श्रीराम, जय, जय शिवाजी,
भारत माता की जय भवानी, जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, जय भवानी.
जय श्रीराम. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. आज पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती आहे. आपल्या महाराष्ट्राची संपूर्ण जी काही रचना, हिंदवी स्वराज्याची पुनर्स्थापना ही पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आहे. याच दिवसाचं औचित्य साधून भारतावर आक्रमण करणारा उझबेकी आक्रमक औरंग्या म्हणजे औरंगजेब याची जी संभाजीनगर या शहरामध्ये कबर आहे, ती कबर महाराष्ट्र शासनाने योग्य ती कारवाई करून त्वरित काढून टाकावी. परकीय आक्रमकांचं कोणतंही नामोनिशाण या देशामध्ये ठेवू नये, यासाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सर्व हिंदू संघटना यांनी मिळून आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याद्वारे महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री महोदय यांना विनंती केली आहे की या दृष्टीने लव लगेचच जास्तीत जास्त लवकर ही कबर काढून टाकण्याच्या दृष्टीने योग्य ती कारवाई करावी. या औरंग्याने गुरु तेग बहादूर या शीख गुरूंची अत्यंत क्रूरपणे हत्या केली होती. त्याचप्रमाणे गुरु गोविंद सिंह यांचे दोन साहेबजादे पुत्र यांची भिंतीमध्ये चिणून अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या केली. धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत हाल करून, ज्याचं वर्णनही करता येणार नाही अशा पद्धतीनं एक महिना अत्यंत हाल अपेष्टा आणि छळ त्यांना देऊन त्यांची हत्या केली आहे. अनेक मंदिरं या औरंग्याने ध्वस्त केले आहेत. अनेक पुरातन हिंदू धर्माच्या पवित्र अशा वास्तू या औरंग्याने उद्ध्वस्त केल्या आहेत. इतिहासाची जी काही कार्यालय होती, जे आपलं इतिहासाचं वारसा जपणारी मुख्य अशी काही ठिकाणं होती, ती त्यांना नष्ट केलेली आहेत. हिंदू धर्मां धर्मावर प्रचंड मोठं आक्रमण, त्याचप्रमाणे हिंदू धर्मियांचं मोठ्या प्रमाणात शस्त्राच्या धाकानं धर्मांतरण या औरंग्यानं घडवून आणलं आणि अशा औरंग्याची दुर्दैवानं अजूनही कबर या महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे ठेवलेली आहे आणि शासनाकडून सुद्धा त्याचं जे त्याची देख देखरेख केली जाते, तिथे काही अनुदान वगैरे दिलं जातं आणि त्याचं उदात्तीकरण काही लोक या देशामध्ये करतायत. हे लांछनास्पद आहे. असं उदात्तीकरण होऊ नये आणि कुठलीही परकीयाची निशाणी या देशामध्ये राहू नये यासाठी आम्ही सर्व बांधवांनी आज शासनाला निवेदन दिलं आहे. आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्र शासन याप्रमाणे लवकरात लवकर कारवाई करेल आणि जर कारवाई केली नाही तर बजरंग दल सर्व शक्तीनिशी त्या ठिकाणी संभाजीनगरकडे कूच करेल आणि कारसेवाकडून ती कबर त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात येईल. जय श्रीराम. जय श्रीराम. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.